नमस्कार, Revati's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने कच्च्या कैरीचं आंबट आणि चटपटीत लोणचं कसं बनवायचं ते दाखवणार आहे. दोन किलोच्या प्रमाणामध्ये मी लोणचं बनवणार आहे. तर दोन किलोच्या प्रमाणासाठी जो काही लागणारा मसाला आहे तो कसा बनवायचा व मसाल्यासाठी लागणारं साहित्य किती व कोणते कोणते घ्यायचं हे देखील मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. बऱ्याच वेळेला लोणचं बनवल्यानंतर लोणचं लवकर खराब होतं, म्हणजे बुरशी लागते व त्याचा लोणच्याची चव बिघडते. तर तसं होऊ नये म्हणून मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगणार आहे. तर लोणचं बनवण्यासाठी कैरी कोणती वापरायची हे देखील सांगणार आहे. तर इथे हे पहा, मी हिरवीगार दोन किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर ही कैरी बघा, अगदी कडक टन्न अशी परिपक्व कैरी आहे. कैरीतली जी कोय आहे ती कडक आहे. तर अशीच कैरी वापरायची आहे छोट्या आकाराची. जर तुम्ही नरम कैरी वापरली तर लोणचं लवकर खराब होईल. तर इथे एका तासासाठी मी इथे पाण्यामध्ये कैऱ्या ठेवल्या होत्या. त्या कैऱ्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर जे काही चीक आणि धूळ असेल तर निघून जाईल. हे पहा, इथे कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि हे कैरीचं जे हे नाका आहे म्हणजे देठ आहे हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे संपूर्ण कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्या आहे, कोरड्या करून घेतलेल्या आहे. आता ज्या ठिकाणी मी कैऱ्या घेतल्या आहे त्यांच्याचकडे मी आता कैरी कट करायला आलेली. तर हे पहा, इथे समान आकारामध्ये सर्व कैऱ्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्या कैरीच्या फोडींमध्ये जे काही कोय असते ती कोय आपल्याला काढून घ्यायची आहेत. सगळ्या फोडींमधल्या कोय काढून घ्यायच्या. हे पहा, इथे पातळ असं आवरण आहे को कोयचं, हे देखील आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे लोणचं खराब होणार नाही. तर आता ह्या कैरीला तर कैरी कट केल्यानंतर जे काही बारीक बारीक फोडी आहेत ना त्यांना असा ओलावा आलेला असतो. हे पहा, इथे फोडी अशा ओलसर वाटतायत. तर आपल्याला या फोडी आता वाळून घ्यायच्या आहेत. एक दोन तासासाठी फॅनखाली इथे सुकून घेणार आहे. तर सुकवण्याआधी प्रत्येक फोडी इथे कोरड्या कपड्याने, स्वच्छ कोरड्या कपड्याने आपल्याला पुसून घ्यायची आहे. तर मी इथे कॉटनची ओढणी टाकलेली आहे, अंथरून घेतलेली फॅनखाली. आता ह्या सर्व फोडी आपल्याला फॅनखाली सुकून घ्यायच्या आहे एक दोन तासांसाठी, म्हणजे जे काही ओलावा असेल, ओलसर असेल कैरीची फोड तर ती सुकून जाईल, म्हणजे आपलं लोणचं खराब होणार नाही. तर अशा पद्धतीने मी इथे फोडी पुसून घेतलेल्या आहेत, संपूर्ण फोडी पुसून घेतलेल्या आहे आणि अशा सिंगल सिंगल ठेवलेल्या आहेत. हे पहा इथे. तर आता इथे फोडी वाळतायत तोपर्यंत आपण मसाला बनवायला घेऊया. तर मसाला बनवण्यासाठी लागणारं साहित्य दाखवते मी तुम्हाला. तर इथे दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे एक वाटी इथे मोहरीची डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी इथे लाल तिखट घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथे एक वाटी बडीशोप घेतलेली आहे, लवंग घेतलेला आहे दोन टेबलस्पून, काळी मिरी घेतलेली दोन टेबलस्पून, दोन टेबलस्पून मेथ्या घेतलेल्या आहे, दोन चमचे इथे बारीक हिंग घेतलेला आहे. तुम्ही इथे हिंगाचा खडा देखील वापरू शकतात. एक वाटी इथे धने घेतलेले आहेत, एक वाटी लसूण घेतलेला आहे, तीन टेबलस्पून हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे.
एका पातेल्यामध्ये मी एक लिटर तेल घेतलेलं आहे. आता हे तेल आपल्याला कमी गॅसवरती कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे कडकडीत तेल गरम करून घेतलेले आहे. आता इथे चेक करूया. तर इथे एक लसूण टाकून बघितला मी, तर हे पहा इथे लसूण तळला गेलेला आहे, म्हणजे तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. सुरुवातीला इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बडीशोप बारीक करून घ्यायची आहे. बडीशोप बारीक केल्यानंतर इथे मी मसाला बनवण्यासाठी इथे मोठी परात घेतलेली आहे. या परातीमध्येच मी बडीशोप एका बाजूला काढून घेते. त्याच्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी धने घेतलेले आहेत, एक वाटी धने. एक वाटी धने देखील आपल्याला बारीक करून घ्यायचे. धने बारीक झाल्यानंतर त्याच परातीमध्ये मी धनेची पूड काढून घेते. आता मेथ्या बारीक करून घेते. मेथ्या बारीक करून घेतल्यानंतर परातीमध्येच मी एका बाजूला इथे मेथ्या काढून घेतलेल्या आहेत. आता लसूण बारीक करून घेऊया. लसूण बारीक केल्यानंतर त्याच परातीमध्ये मी लसूण काढून घेतलेला आहे. राईची डाळ देखील मी थोडीशी भरड करून घेतलेली मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता आपल्याला याच्यामध्ये जी लवंग आणि मिरी घेतलेली ते बारीक करायची गरज नाही आहे. इथे मी मोठ्या परातीमध्ये मी मसाल्याचे सर्व साहित्य घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. इथे जे एक लिटर तेल मी गरम केलेलं होतं ते हलकंसं असं कोमट झालेलं आहे. जास्त थंड करायचं नाही तेल आपल्याला, हलकंसं असं गरम असताना ह्या मसाल्यावरती तेल टाकायचं आहे. तर सुरुवातीला इथे मी लसणावरती तेल टाक लसूणमधील जो कच्चापणा आहे तो निघून जाईल म्हणून लसूणवरतीच मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला पहा इथे मी सर्व मसाल्यांवरती तेल टाकलेलं आहे, पण आता मी नंतर मी याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकणार आहे. जर सुरुवातीलाच मी इथे लाल मिरची पावडरवरती तेल टाकलं असतं तर तेल जळून गेलेलं असतं, म्हणजे तिखटाचा असा कडवटपणा लागला असता, म्हणून मी नंतर इथे लाल मिरची पावडर टाकते. हे पहा इथे मिरची पावडर टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये आता परत मी तेल टाकणार आहे. आता मीठ टाकून घेते, चवीनुसार मीठ घेतलेलं इथे. तर तुम्ही इथे बारीक मिठाऐवजी तुम्ही जाड मीठ देखील वापरू शकता. तर इथे मी बारीक मीठ घेतलेले आहे चवीनुसार. आता मीठ टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. संपूर्ण एक लिटर तेल मी याच्यामध्ये टाकलेले आहे मसाल्यामध्ये. हे पहा इथे तेल टाकल्यानंतर हा मसाला पूर्णपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे पळीच्या साहाय्याने. पाहू शकता इथे तुम्ही. हे पहा इथे छान असा रसरशीत मसाला तयार झालेला आहे, छान असा सुगंध येतोय. कट केलेली कैरी मी इथे फॅन खाली सुकवायला ठेवली होती. ही पहा इथे एक फोड इथे छान अशी सुकली गेलेली आहे, पाहू शकता इथे अजिबात ओलसर नाही आहे.
तर आता ह्या फोडी आपण मसाल्यामध्ये टाकून घेऊया. दोन तास झाले इथे मसाला इथे तयार झालेला होता, अगदी मुरला गेलेला आहे परफेक्ट प्रमाणामध्ये हा मसाला. आता हा मसाला आपण एकसारखं ढवळून घेऊया, खालीवर करून घेऊया. हे पहा इथे जरी तुम्हाला इथे मसाल्यामध्ये तेल जास्त वाटत असेल तर ह्या मसाल्यामध्ये कैरीच्या फोडी टाकल्यानंतर कैरीची फोड इथे मुरते, म्हणजे लोणचं चांगलं मुरतं तेलामध्ये, तर म्हणून इथे तुम्हाला तेल जास्त वाटत असेल. पण इथे हे पहा, इथे मी या मसाल्यामध्ये म्हणजे या परातीमध्ये मी या कैरीच्या फोडी टाकून घेते. संपूर्ण इथे या कैरीच्या फोडी टाकून घेतलेल्या आहेत मसाल्यामध्ये, पाहू शकता इथे. कट केलेली कैरी आता या मसाल्यामध्ये संपूर्ण मिक्स करून घ्यायची आहे. प्रत्येक कैरीच्या फोडीला इथे मसाला लागला गेला पाहिजे. हे पहा इथे एकसारखे इथे मिक्स करून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने इथे आपलं दोन किलोच्या प्रमाणामध्ये लोणचं तयार झालेलं आहे. पाहू शकता इथे प्रत्येक कैरीना कैरीला इथे मसाला लागलेला आहे. तर आता इथे मी लोणचं भरण्यासाठी मी इथे चिनी मातीची बरणी घेतलेली आहे. तर ही बरणी मी दोन दिवस आधी स्वच्छ धुवून घेतलेली होती व दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये मी याला सुकवून घेतलेली आहे. बरणी जर ओली असेल किंवा ओलावा असेल बरणीला तर लोणचं लवकर खराब होऊ शकतं, म्हणून जेवढं शक्य असेल तेवढं कर कोरडी करून घ्यायची आपल्याला ही बरणी. हे पाहतील भागमध्ये स्वच्छ आणि कोरडी आहे ही बरणी. आता ह्याच बरणीमध्ये मी लोणचं भरून घेते. तुमच्याकडे चिनी मातीची बरणी नसेल तर तुम्ही काचेच्या बरणीमध्ये देखील लोणचं भरू शकतात. तर आता मी या चिनी मातीच्या बरणीमध्येही लोणचं भरून घेते. हे पहा इथे पळीच्या साहाय्याने मी सर्व लोणचं ह्या बरणीमध्ये भरून घेते. पाहू शकता तुम्ही इथे लोणचं बनवताना काळजी घ्यायची, चमचा कधीही इथे ओला चमचा वापरायचा नाही आहे किंवा अजिबात एकही थेंब पाण्याचा जाऊ द्यायचा नाही आहे. जर ओला चमचा वापरला तर लोणचं खराब होऊ शकतं. हे पहा इथे आपलं इथे चटपटीत आंबट रसदार असं लोणचं तयार झालेलं आहे. ज्यावेळेला तुम्ही लोणचं बरणीतून काढणार खाण्यासाठी तर त्यावेळेला इथे स्वच्छ आणि कोरडा चमचा वापरायचा आहे, उष्टा चमचा वापरायचा नाही आहे. आणि लोणच्यावरती असं हवाबंद झाकण ठेवायचं नाही आहे, एक स्वच्छ असा कॉटनचा कपडा याच्यावरती बांधून घ्यायचा आहे. व ही लोणच्याची बरणी आपल्याला हवेशीर जागेत ठेवायची, ओल्या किंवा कडक उन्हामध्ये ठेवायची नाही आहे. ही काळजी घेतली तर लोणचं आपलं एक वर्ष नाही तर दोन वर्ष सहज टिकेल. तर तुम्हाला माझ्या आजच्या ह्या लोणच्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनेलवरती सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.